ठरलं तर मग मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की पूर्णा आजी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. सायली पूर्णा आजी असा आवाज देत असते, पण पूर्णा आजी डोळे उघडत नाही. तेव्हा कल्पना म्हणते, सायली तू काही बोललीस का पूर्णा आईंना? तेव्हा सायली बोलते, नाही आई, उलट त्यांना माहीतही नव्हतं की मी त्यांच्या खोलीत आलीये. आता इकडे अर्जुन अश्विनला फोन करत असतो. प्रताप विचारतो, अर्जुन फोन लागला का? अर्जुन म्हणतो, तो फोन घेत नाही आहे डॅड. तर आता महिपत साक्षीला भेटण्यासाठी जेलमध्ये गेलेला असतो. तो रागात असतो व तो प्रियाचा गळा दाबतो व बोलतो, काय बोलली होती तू कोर्टात की साक्षीने गोळी झाडली म्हणून. आता अर्जुन आणि सायली सत्यनारायणच्या पूजेला बसलेले असतात. तर दरवाजाची काच फुटून एक दगड आतमध्ये येतो. त्यावर एक कागद गुंडाळलेला असतो व त्या कागदावर लिहिलेलं असत की अर्जुन आता वेळ तुझा जीव घेण्याची. आता तुम्हाला काय वाटतं, ही चिठ्ठी कोणी लिहिली असेल? कमेंट करा. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा.